नमस्कार, Chitra Katkar Kitchen मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. उन्हाळ्यानिमित्ताने आज मी तुम्हाला solkadhi कशी बनवायची ती दाखवते. इथे सात ते आठ कोकम एक तास आपण गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. इथे नारळाची अर्धी वाटी खोबरं बारीक कापून घेते. इथे खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतलेत, ते आपण मिक्सर जारमध्ये घालून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या घालूया, अर्धा इंच आळ्याचा तुकडा घालूया, चार ते पाच लसूण पाकळ्या घालूया, पाव चमचा जिरं घालूया, सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालूया, थोडीशी साखर घालूया पाव चमचा, चवीनुसार मीठ घालूया. इथे थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. हे बारीक वाटलेलं वाटण आपण आता गाळून घेतोय. आता हे खोबरं आपल्याला मिक्सरमध्ये घालून पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये मी एक पेला पाणी घालते आणि आता आपण हे पुन्हा मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आता आपण हे परत गाळून घेऊया, म्हणजे या खोबऱ्यामधलं संपूर्ण दूध निघेल. इथे आता आपण हे कोकम संपूर्णपणे चुरून घेऊया, जेणेकरून कोकमातला संपूर्ण रस निघेल. आता रस संपूर्ण गाळून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता आपल्या सोलकडीला किती सुरेख रंग आलाय तो. इथे या कोकमाचा रस आपण गाळून घेतलेला आहे. आता हे छान आपण मिक्स करूया. हो, इथे थोडासा चाट मसाला टाकूया, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया, थोडंसं बर्फ घालूया आणि अशा प्रकारे आपली ही solkadhi तयार आहे. आपली solkadhi तयार आहे. मी पिऊन बघते कशी झाले.
वा, अप्रतिम अशी आंबट गोड आणि तिखट solkadhi तयार आहे. एकदम भन्नाट झाली आहे. तुम्हाला बघून तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटेल. तुम्ही नक्की करून बघा, मी याची मजा घेते. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.